महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन रंगदेवतेला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आज बघा दानवली गावामध्ये श्रीदेव लिंगेश्वर पावनादी प्रसादी भजन मंडळ दानवली यांच्या वतीनं व आमची गुरुमाऊली आदरणीय रवी राणे बुवा यांच्या वतीनं आज गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून गुरुपूजन सोहळा म्हणजे त्यांच्या गुरुचं गुरुपूजन, रवी राणे बुवा यांच्या गुरुचं गुरुपूजन असा सोहळा गोसावी सर 2 वर्ष करतात. ते म्हणजे अगोदरपासूनच करतात, पण कार्यक्रम आम्ही 2 वर्ष करतो. मला वाटलं ते आपली गुरुपौर्णिमा करतात, पण मला ती गेल्या वर्षी आल्यानंतर कळलं ते आपल्या गुरूंची करतात. म्हणजे मला वाटतं आदरणीय परशुराम सावंत असतील आणि आदरणीय आमचे डॅडी चंद्रकांत कदंबो असतील यांची गुरुपौर्णिमा. त्यानिमित्तानं सर्व मान्यवरांना आम्ही आमंत्रित केलं, बोलवलं. आमच्या शब्दाला मान देऊन आपण तुम्ही सर्वजण आलात. आता थोड्या वेळात या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तरी आलेल्या मान्यवरांमध्ये संगीत अलंकार आदरणीय ज्येष्ठ असे भजनीबुवा, पखवाजवादक, त्यांना दोन्ही कला येतात, माझे जवळचे मित्र आहेत. मी त्यांची तपश्चर्या बघितली आहे. अजित गोसावी नाव घेतल्यानंतर मन भरून येतं, स्वाभिमान वाटतो, कारण त्यांनी सर्व परिस्थितीवर मात करून ही कला मिळवलेली आहे आणि त्याचा साक्षीदार मी आहे. आम्हाला एक अभिमान वाटण्यासारखं व्यक्तिमत्व आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलं, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. अजित गोसावी सरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन बसावं असं विनंती करतो. त्याचप्रमाणे आदरणीय ज्योतिष विद्य आदरणीय उदयजी दुधवडकर सर आलेले आहेत. ते पण आमच्या शब्दाला मान देऊन आम्ही त्यांना सांगितलं आमच्या कार्यक्रमाला आपण यावं आणि आमच्या शब्दाला मान देऊन कार्यक्रमाला आले. त्या सरांना विनंती करतो की सर आपण व्यासपीठाचा ताबा घ्यावा, आपण स्थानापन्न व्हावं असं विनंती करतो. त्याचप्रमाणे पकवाज विशारद आदरणीय महेशजी परब सर यांना आम्ही बोलवलं आहे, ते वाटेल आहे, ते येतील थोड्या वेळाने. पण आपण आलेल्या मान्यवरांनी व्यासपीठावर बसायचं आहे. त्याचप्रमाणे या गावचे सरपंच, विद्यमान सरपंच आदरणीय पवार सर आलेले आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर बसायचं आहे. इतर जे मान्यवर आले आहेत त्यामध्ये ज्येष्ठ असे दशावतारी कलाकार आपा दळवी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या बाजूच्या गावचे असरुंडी गावचे ज्येष्ठ असे भजनी कला आपले दशावतारी कलाकार सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या संघटनेचे ते अध्यक्ष होते आदरणीय आमचे बाळा सावंत यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. आपण त्याचप्रमाणे सर्व ज्येष्ठ कलाकार, आम्ही ज्यांना निमंत्रण केलं ते सर्व ज्येष्ठ कलाकार आलेले आहेत. आमचे आदरणीय महेश परब सर आलेले आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. सिंधुदुर्ग जिल्ह्याची शान असे व्यक्तिमत्व, खरोखरच त्यांनी भजन क्षेत्रामध्ये नावलौकिक केलं. ज्यांची कला वाजवण्याची कला आपण जवळून बघता, आमचे जवळचे असे मित्र आहेत, ती माझी आठवण काढते वेगळ्या पद्धतीने काढतात. मला त्यांचा एक अभिमान आहे. ते मला खूप आपला जवळचा मित्र मानतात. त्याची कारणं त्यांना आणि मला माहीत. आम्ही दोस्ती जपतेवेळी खूप विचाराने जपली. एक आदर्श व्यक्तिमत्व महेश परब सर इथे आले, त्यांचंही आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचे दशावतार कलाकारांमध्ये बरेचसे कलाकार आलेले आहेत. आम्ही सत्कार करणार त्यावेळी नाव घेणार सगळ्यांची, पण त्यामध्ये आवर्जून मला नावं लक्षात आहेत ती मी घेतो. आदरणीय सुरेशजी गुरव, हरियांतर, आमचे साटम, आमचे मार्गदर्शक असलेले असरोंडी गावचे एक ज्येष्ठ असे कलाकार बाळा सावंत यांचे काका असतील किंवा आमचे संजय सावंत यांचे काका असतील, असे आमचे ते आदरणीय म्हणजे ज्यांना आम्ही मार्गदर्शक मानतो ते डीडी सावंत सर आले. खरोखरच डीडी तुम्ही आल्याबद्दल आम्हाला खूप बरं वाटलं. आमच्या बुवांना पण खूप अभिमान वाटला की आपल्या शब्दाला मान देऊन बाळा सावंत यांच्यावर तुम्ही आलात, आम्ही आपलं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचे मित्र संजय सावंत एक कलाकार आहेत, एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, असरोंडी गावावरून इथे आले, त्यांचं आम्ही स्वागत करतो. त्यांच्याबरोबर असे बरेचसे ज्येष्ठ भजनीबुवा आले, सगळे इतरही कलाकार आले, सगळ्यांची नावं सत्कार करते वेळी आम्ही घेणार. कोणाचं नाव राहिलं असेल तर समजून घ्यायचं आहे, कारण हा कार्यक्रम करतेवेळी आपण आमच्या बुवांच्या शब्दाला मान देऊन सर्व मंडळी बुवांच्या शब्दासाठी, बुवांच्या प्रेमाखातीर येतात. आदरणीय सामंत आलेले आहेत आमचे मित्र आदरणीय सामंत यांचंही आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे येथील एक ज्येष्ठ नागरिक, हॅलो, आदरणीय लक्षात, गेल्या वर्षी मी त्यांना बघितलं त्यावेळी जरा वेगळे वाटले, यावर्षी जरा वेगळे वाटले. मी तरनळ्याला कार्यक्रमाला तुम्हाला बघितलं होतं त्यावेळी जरा मला तरुण वाटला जरा. आदरणीय भास्कर सामंत आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. इतर मान्यवर सर्व आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचे कसालवरून आलेले आहे आमचे मित्र विजय वाडकर यांचंही स्वागत करतो. सगळ्यांची नावं सत्कारच्या वेळी घेणार आहोत. तेव्हा आता गुरुपुजन सोहळा.
नाही ते. त्याचप्रमाणे मी गेल्या वर्षीच हा कार्यक्रम बघितला. महेश सर बुवा कधी कार्यक्रम करत नाही, पण गेल्या वर्षी त्यांनी कार्यक्रम केला, मला बोलवलं, लाडबुवा आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. मला वाटलं बुवानी मला ह्याच्यासाठीच बोलवलं असणार निवेदन करण्यासाठी. आणि त्यावेळी मी बघितलं, मुटाटची मंडळी आता पण आलेली आहे, त्यावेळी पण होते, हरकूची मंडळी होती, हरकूचं आमचं मित्रमंडळ, मला वाटतं समीर सावंत अजून आलेले नाही, पण ही सर्व मंडळी त्यांच्या प्रेमाखातीर आलेली होती. मला वाटतं कसालवरून पण एक दोघे जण आलेले. अशी सर्व मंडळी मी बघितलं, मला एक वेगळं समाधान वाटलं. आणि सर्व तशीच मंडळी बरीचशी आलेली आहेत, त्यांची नंतर मी पुन्हा नावं घेणार, पण औपचारिक स्वागत करतो आणि बुवांना विनंती करतो की गुरुपूजन सोहळ्याचा आपण कार्यक्रम करून घेऊया. तत्पूर्वी दीपप्रज्वलन करण्यासाठी मी आदरणीय अजित गोसावी सर, आदरणीय दुधवडकर सर, महेश परब यांना किंवा या गावचे सरपंच प्रथम नागरिक यांना विनंती करतो, आपा दळवी यांना विनंती करतो, बाळा सावंत यांना विनंती करतो की दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम करून घ्यावा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
हॅलो. हरकुळचे माजी सरपंच आदरणीय रावले सर आलेले आहेत, त्यांचंही आम्ही स्वागत करतो.
गुरुर्साक्षात्
या कार्यक्रमाचं नियोजन करत असतेवेळी लिंगेश्वर भवानी प्रसादिक भजन मंडळ जाणवली.
तस्मै श्री
मी माफी मागतो, चुकून मी शशीराणे बुवांचं नाव घ्यायचं राहून गेलं. आदरणीय आमचे ज्येष्ठ असे बुवा, आमचे मार्गदर्शक असे आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. आपल्या जवळच्या माणसाचं नाव घ्यायचं राहिलं, खरोखरच मी माफी मागतो. बुवा, आपण आम्हाला ज्येष्ठ आहात, कारण रोज आम्हाला देवाचं दर्शन होतं. भालचंद्र बाबांचं म्हणा, महालक्ष्मीचं म्हणा, सिद्धिविनायकाचं म्हणा, राम मंदिरचं म्हणा, हे दर्शन आम्हाला रोज होतं, ते शशी राणे बुवांमुळे होतं आणि ते पुण्य त्यांच्या पदरी जातं. खरोखरच एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व या गावातलं आहे. सर्व परिस्थितीवर मात करून कायम हसरा चेहरा असणारं आमचं व्यक्तिमत्व, मार्गदर्शक.
हॅलो. इथे धरा, इथे धरा, इथे, इथे, इथे. यानंतर या गावचे सरपंच यांना विनंती करतो की शिवप्रतिमेस हार अर्पण करावा. या गावचे प्रथम नागरिक आदरणीय पवार सर यांना विनंती करतो की शिवप्रतिमेस हार अर्पण करावा. यानंतर जो गुरुपूजनाचा सोहळा आहे तो आमचे गुरुवर्य आदरणीय रवी राणे बुवा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे गुरुवर्य आदरणीय परशुराम सावंत, त्याचप्रमाणे आदरणीय गुरुवर्य कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा यांचं पूजन करावं आणि कार्यक्रमाची सुरुवात करावी. हा जो कार्यक्रम होत आहे तो लिंगेश्वर पावणादी प्रसादिक भजन मंडळ, त्याचप्रमाणे काही पडद्यामागचे सूत्रधार आहेत. त्यामध्ये आदरणीय ज्येष्ठ असे पखवाजवादक आमचे अनंत आवटे असतील, आमचा अमोल बोंद्रे असतील, आमचा मयूर मेस्त्री असेल किंवा नयन राणे असतील, पण त्यापेक्षाही आमचे एक आमचे जवळचे मित्र जे खरोखरच भजन क्षेत्रामध्ये त्यांनी वाहून घेतलं आहे आणि दुसऱ्याला कसं मोठं करावं, त्याला कशी साथ द्यावी, असं एक व्यक्तिमत्व आहे. मगाशी मला वाटतं शशी राणे बुवानी पण त्यांचं नाव घेतलं, आम्ही बाहेर बोलत होतो त्यावेळी. ते म्हणजे अजित गोसावी सर यांचे विद्यार्थी आमचे वैभव नानचे बुवा, यांच्यासाठी इथं टाळ्या होऊया. सर खरोखरच आम्हाला लाभलेलं एक रत्न आहे ते आणि आम्हाला सर्वांना चांगलं सहकार्य करतात आणि तुमचा विद्यार्थी म्हणून सांगते वेळेस आम्हाला जास्त अभिमान वाटतो, कारण खरोखरच ह्या कार्यक्रमाचा पडद्यामागचा सूत्रधार, कारण ते पडद्यामागचा म्हणण्याचं कारण एकच की ते व्यासपीठावर कधी समोर यायला बघत नाही आणि कुठच्या कार्यक्रमामध्ये ते समोर नसतात. भजनाला जरी कुठे गेलो तरी कोरसमध्ये बसतात. काल मला एक भजन होतं आषाढीला आणि दुपारच्या सत्रात जायचं होतं, माझ्याकडे मंडळी कमी होती. मला बोलले, बुवा मी तुमच्याबरोबर येतो, आणि एका दोघांना घेऊन ते माझ्याबरोबर भजनाला आले. असं व्यक्तिमत्व आहे, म्हणून त्यांचा असा उल्लेख केला की पडद्यामागचे. खरोखरच आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हा गुरुपूजन सोहळा संपन्न होत आहे. राणे कुटुंबांच्या वतीनं, त्यांचे भावोजी वगैरे सर्व मंडळ आले त्यांच्या वतीनं आपण सर्व आलेला, तुमचे सर्वांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो.